मी अपघातात अक्षरशः मरायला आलो होतो, पण शेवटच्या क्षणी फक्त एकच नाव घेतले, श्री स्वामी समर्थ. आणि काय झाले काय माहीत. डॉक्टर म्हणाले हा माणूस वाचू शकत नाही, पण स्वामी समर्थांनी काय केले काय माहीत. रक्ताने भरलेला रस्ता, शरीर बेशुद्ध, पण पाकिटातला स्वामी समर्थांचा फोटो जसा होता तसाच राहिला. शांत चेहरा, आणि त्याच क्षणी चमत्कार घडला. जर त्या दिवशी मी श्री स्वामी समर्थ असे म्हणून डोळे मिटले नसते तर कदाचित आज जिवंतही नसतो. आपण सगळेच रस्त्यावरून जातो. पण एक दिवस असाही आला की माझे आयुष्य एका क्षणात संपायला आले आणि तेव्हा माझ्या तोंडून निघाले जय स्वामी समर्थ. तो दिवस आयुष्यात कधीच विसरता येणार नाही. मी ऑफिसला जात होतो, बाईकवर, नेहमीप्रमाणेच वेळेवर. एक मोठा ट्रक अचानक समोर आला. ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, पण वेळ निघून गेला होता. धडाम! मी रस्त्यावर फेकला गेलो. डोळ्यांपुढे अंधार, काहीच कळत नव्हते. फक्त शरीरातून रक्त जात असल्याची जाणीव होती. त्या अवस्थेत डोळे मिटण्याआधी माझ्या तोंडून एकच शब्द निघाला, श्री स्वामी समर्थ. कोणीतरी हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टर म्हणाले वाचण्याची शक्यता फारच कमी आहे. पण आश्चर्य म्हणजे मी दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आलो. डॉक्टरही थक्क. एवढ्या मोठ्या अपघातात जे वाचले ते केवळ एक चमत्कार. मी समजलो ही फक्त आणि फक्त स्वामी समर्थांची कृपा. कारण माझ्या पाकिटात स्वामींचा एक लहानसा फोटो होता, रक्ताने माखलेला, पण त्यांचा चेहरा अगदी शांत. जीवनाची दोरी जिथं तुटायला आली होती तिथं स्वामींनी ती घट्ट पकडली. अशा असंख्य भक्तांचे अनुभव आहेत. तुमच्याही असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ एक गुरु नव्हेत, ते जीवनाचे रक्षण करणारी शक्ती आहेत. जर तुमच्या आयुष्यातही असा चमत्कार घडला असेल तर तो अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. आपण सर्वांनी मिळून स्वामींची कृपा सर्वांपर्यंत पोहोचवायची आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि krupasindhu Swami Samarth या भक्तिपूर्ण यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.